कोळखे ग्रामपंचायत हद्दीतील पनवेल हायवे लगत असलेल्या जागेत अल्पेश जाधव हा पूर्वीपासून राहत असून शेजारीच हॉटेल व्यवसाय देखील करीत आहे. मात्र काही दिवसांपूर्वी ती जागा रोहन म्हात्रे याने जगदाळे नामक व्यक्तीकडून विकत घेतली असल्याचे समजताच अल्पेश याने न्यायालयात धाव घेतली. आम्ही राहत असलेली जागा आमची वडिलोपार्जित मालमत्ता आहे असे सांगत अल्पेश जाधव याने न्यायालयात दावा दाखल केला आहे. तर ती जागा मी विकत घेतली असून माझ्या मालकीची आहे असा हक्क बजावत रोहन म्हात्रे याने त्या जागेचा शासकीय सर्वे करण्याचा प्रयत्न देखील केला होता. मात्र त्या जागेसंबंधी न्यायालयाने कोणताही निकाल न दिल्याने अल्पेश जाधवच्या कुटुंबियांनी त्याला विरोध केला होता. याचाच राग मनात धरून अल्पेश जाधवच्या राहत्या जागेवर ताबा कब्जा मिळवण्याची रोहन म्हात्रेची मनस्थिती दिसत होती. तर अल्पेश आणि त्याच्या कुटुंबातील व्यक्ती घरातून कधी बाहेर पडतात यावर रोहन आणि त्याच्या साथीदारांची पाळत होती. त्यामुळे दिनांक सहा एप्रिल रोजी रोहन आणि त्याच्या साथीदारांनी अल्पेश जाधव आणि घरातील सर्व प्रमुख सदस्य बाहेरगावी गेल्याची खबर ठेवून गुंडगिरी स्टाईलने जेसीबी अंगणात घुसवून घराची आणि हॉटेलची तोडफोड केल्याची माहिती अल्पेश जाधव यांच्या पत्नी प्रतीक्षा यांनी पनवेल पोलिसांना दिली आहे.
असताना रोहन म्हात्रे कोळखे ग्रामपंचायत सरपंच जेसीबी घेऊन आणि दहा गुंड बायका दहा जेंट्स हत्यारासकट घुसले. आमच्या घरात लहान लहान मुलं होती आणि त्यांना मारहाण केलं. शेजाऱ्यांनी पण बघितलंय सगळं आणि सगळे सिलेंडरचे हे वड्या उचलून टाकले, सगळे कॅमेरे बिमेरे फोडून टाकले आल्या आल्या पहिले आणि सगळ्या धाब्याची जेसीबी लावून वाट लावले.
सिलेंडर पण सिलेंडरचं पण रेग्युलेटर काढून सिलेंडर पण हे केलंय.
आमचा कोर्टामध्ये मॅटर चालू आहे आणि ऑर्डर नसताना हे सगळं त्यांनी सकाळी येऊन केलेलं आहे.
कोण नसताना घरात घुसलाय तो.
आणि भावाच्या मुलाला बा-, बायकांनी मारलाय जेसीबी वाल्यांनी, परत त्या दहा गुंडांनी सुद्धा मारल्या.
भाड्याची बायका आणलेल्या, पोरं आणले.
आमच्या घरामध्ये गॅस सिलेंडर चालू ठेवलेला, घराचा स्फोट करून द्यायचा होता बाया रोहन रोहन लक्ष्मण म्हात्रेला.
लक्ष्मण म्हात्रे.
तो ग्रामपंचायतीचा फायदा घेऊन, सरपंच पदाचा फायदा घेऊन आमच्यावरती जोर जबरदस्ती करून हे सगळे आमच्या घराची वाट लावली त्यांनी. हे आमचं राहतं घर आहे, ही जोर जबरदस्ती आहे, लोकशाही आहे का? ही लोकशाही आहे ना, मग त्याची स्वतःची राजेशाही कुठून आली? आमच्या घरात या पोराला मारलाय, परत माझ्या भावाच्या दुसऱ्या मुलाला पण मारलाय. हा, त्यांनी हत्यारं घेऊन आली आणि आम्ही जसे आलो तसं तो पळून गेलेला आहे. स्वतःच्या पदाचा गैरवापर करतोय तो, शाखा पक्षाचा आहे आणि माझी भाऊजाई भाजपच्या असल्यामुळं तो स्वतः पक्षाचा हे करून आमच्या घरामध्ये वादिवाद घालतोय आणि गावातल्या लोकांना पण, गावातल्या लोकांची पण साथ आहे. डीपी बंद केला, मेन वायरी बंद केला, तेव्हा जेसीबी आमच्या घरामध्ये आलाय. याला जबाबदार कोण? उद्या माझ्या मुल भावाच्या मुलाचं काय झालं असतं, स्फोट झाला असता, याला जबाबदार कोण? पोलीस प्रशासन का ही ग्रामपंचायत सगळी सदस्य कोण याला जबाबदार आहे? त्याला सपोर्ट कोण कोण करतंय याला आम्हाला माहिती आहे. मला एकच मीडियाला प्रश्न आहे, परत या सगळ्या सभासदांना, सगळ्या पोलीस कमिशनरला वगैरे मला सगळ्यांना एकच प्रश्न आहे का माझ्या बहीण भावाच्या मुलाचा किंवा त्या बायकांचा काय बरं वाईट झाला असं तर त्याला जबाबदार कोण? रोहन म्हात्रे का कमिशनर ऑफिस का पोलीस स्टेशन? हा अजून एवढं झालं तरी पंचनामा आलेला नाहीये. पैशां पैशांच्या जोरावर होतं काय हे सगळं? पण आज चार वेळा झाले त्याच्यावर चॅप्टर केस झाले तरी त्याच्यावर कार्यवाही होत नाही का? तो सरपंच आहे म्हणून त्या सरपंच पदाचा वापर गैरवापर करतोय तो, त्याला रोखणार कोण? ही गुंडशाही आहे, हा पैशांचा वापर आहे, ही जोर जबरदस्ती आहे माझ्या भावावरती. हा आज माझे बाप माझ्या बाबांनी पै पै करून हा ढाबा जोडलेला आहे आणि आमची वडिलोपार्जित जमीन आहे, याचा कोर्टामध्ये चालू आहे निकाल, तरी पण यांनी आम्हाला ऑर्डर न देता सकाळी आमच्या घरात कोणी नसतं, लहान मुलं असताना जेसीबी लावलाय आणि रोहन म्हात्रेचा बाबा बोलतो की घाला त्या मुलाच्या अंगावरती, जाऊ दे त्याला, गाडून टाका. हा बायका बोलवतो, ही गुंडशाही आहे, त्या पैशाच्या जोरावर करतोय हा. हा तू नगर याचा गाव गाव ग्रामपंचायतीचा सरपंच आहे ना, तू वाद मिटवायला पाहिजे का? तू लिटिगेशनची जागा घेऊन पैसे दाबून तू हे करतोस का? लोकांना घराबाहेर काढतो? ही गुंडशाही आहे. पोलीस सुद्धा लक्ष देत नाही आमच्याकडं, पोलीस प्रशासन नाही पण लक्ष देत नाही. अजून पंचनामा झालेला नाहीये या जागेचा. माझ्या बाबांची ही जागा जगदाळे म्हणून आहे आणि अल्पेश तुळशीराम जाधव तसेच माझे बाबा तुळशीराम गोपाळ जाधव यांची लिटिगेशनवरून कोर्टामध्ये केस चालू आहे, तरी रजिस्टर बा भाया म्हात्रे याच्या नावावर झालंच कसं काय? ते केलंच कसं काय? हे कागदपत्र खोटे आहेत आणि तो सारखा सारखा पैसे दाबून सतत सर्वे आणतो, जेसीबी आणतो, याला जबाबदार कोण? उद्या उद्या माझ्या भावाच्या मुलांना किंवा काय झालं असं याला कोणताही प्रशासन जबाबदार आहे? तो सगळ्या पक्षाच्या आणि आणि पैशाच्या जोरावरती हे सगळं नाटक करतोय. माझ्या घरामध्ये, माझ्या भावाच्या घरामध्ये तीन लाख रुपये मी कॅश आणली होती. माझ्या मुलीचं लग्न आहे दोन तारखेला, म्हणून मी कॅश आणली होती सोनं करण्यासाठी. मी मामीच्या तेराव्यांना गेली, मी तीन लाख रुपये इथे ठेवले, तसेच भावाचे दोन लाख रुपये आणि दागिने, सहा तोळे दागिने इथल्या चोरून नेलेत. ज्या दहा बायका घुसल्या होत्या ना आणि जी दहा माणसं आली होती त्यांनी सगळे ड्रॉवर वगैरे उघडून सगळे पैसे आणि दागिने चोरून नेलेत आमचे. याला जबाबदार कोण? रोहन म्हात्रे.
या संबंधित रोहन म्हात्रे, लक्ष्मण म्हात्रे आणि अभय गोंधळी यांच्यावर भारतीय दंडविधान कलम तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, चारशे बावन्न, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चौतीस, चारशे सत्तावीस, सदतीस, एकशे पस्तीस प्रमाणे पनवेल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पनवेल पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील केदार हे पुढील तपास करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल.